अनिता गणपत रांजणे. कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असली तरी कुटुंबाचा गाडा यशस्वीपणे चालवणारी ही महिला आज याच जिद्दीने माथेरानसारख्या ठिकाणी रिक्षाचं स्टेअरिंग सांभाळतीये. पदरात असलेली दोन मुलं लहान असताना कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी अनिता रांजणे यांचे पती माथेरानमध्ये हातरिक्षा चालवायचे. 40 वर्ष त्यांनी हा व्यवसाय केला. या दरम्यान कुटुंबाला हातभार म्हणून अनिता रांजणे यांनी देखील छोटी मोठी कामं केली. हातरिक्षा ही अमानवी प्रथा बंद व्हावी यासाठी श्रमिक हातरिक्षा संघटनेने सर्वोच्च न्यायालयात लढा दिला आणि या लढ्याला अथक प्रयत्नांनंतर यश आलं. त्यामुळे सुरुवातीला 6 महिने प्रायोगिक तत्वावर आणि त्यानंतर इथल्या 20 हातरिक्षा चालकांना e rickshaw मिळाल्या. यामध्ये अनिता गणपत रांजणे या एकट्या महिला रिक्षा चालक होत्या. माथेरानसारख्या ठिकाणी त्यांनी e rickshaw चालवण्याचा धाडसी निर्णय घेऊन तो तडीस देखील नेलाय. वय वर्ष 53, त्यात महिला, पण सकाळी 6:30 वाजता ही महिला पदर खोचून रिक्षा सुरू करते ते रात्री 10 वाजेपर्यंत त्याच जोमाने e rickshaw चालवण्याचं काम करते. शाळेतली मुलं आणणं सोडणं हे कामही अनिता लिलया करतात. त्यांच्या याच जिद्दीला आणि सचोटीला पाहून माथेरानमधील दूरदृष्टी असलेलं नेतृत्व अजय सावंत यांनी यंदा अनिता यांना संधी दिली आहे. अनिता रांजणे या माथेरानच्या नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणुकीला सामोऱ्या जात आहेत. हीच जिद्द आणि सचोटी दाखवून नागरिकांच्या समस्यांना नगर परिषदेत त्या वाचा फोडतील असा विश्वास त्यांना वाटतोय.
माझं नाव अनिता गणपत रांजाणे. माझी परिस्थिती पूर्वीची अशी होती ना, आमचे खायचे वांदे होते. त्यातून आम्हाला 2 अपत्य झाले, 2 मुलं झाली. त्याच्यामध्ये मुलांचा खर्च, परत मग लहान मुलं असताना माझा नवरा रिक्षा खेचायचा, हात रिक्षा खेचायची, माझे मिस्टर हात रिक्षा खेचायचे. त्याच्यानंतर मग संसाराला पैसे विषय वगैरे कमी पडायला लागले.
तर मग आपलं मी स्वतःहून वाटचाल चालू केली. कारण की का मग आपले रस्त्यावरती काम करायचं, लाकडाचे भारे आणायचे, ते विकायचे. माझ्या मिस्टरांनी 40 वर्ष रिक्षा खेचली ना, त्याप्रमाणे हा रिक्षा मला भेटली माझ्या मिस्टरांना. तर माझे मिस्टर घाबरायला लागले म्हणून मी काय ते त्यांना म्हटली मी तुम्ही चालवा म्हणून. तर ते म्हटले का मला नको आहे, तू शिक म्हणून. तर matheranचं पहिली महिला आहे ना अनिता रांजाणे, रिक्षा चालक. आणि
तर matheranमधील मतदार देखील त्यांच्या संपूर्ण पॅनलला साथ देतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।